डॉ सचिन आणि डॉ प्रियंका काळे यांच्या शिव क्लिनिकचे अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर उद्घाटन उत्साहात संपन्न. डॉ सचिन आणि डॉ प्रियंका काळे यांच्या क्लिनिकचे अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर कुंभारवाडा येथे डॉ सचिन काळे यांच्या आई वडिलांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. डॉ सचिन काळे यांचे त्र्यंबकेश्वर बस स्थानकासमोर शिव क्लिनिक आहे. रुग्णांची सेवा हीच ईश्वर सेवा असल्याचे डॉ सचिन काळे यांनी यावेळी कबीर न्यूज नेटवर्कशी बोलताना सांगितले. प्रभू त्र्यंबकराज, आई वडिलांच्या आशीर्वादाने आणि पत्नी डॉक्टर प्रियंका यांची साथ मिळाल्याने शिव क्लिनिकच्या दुसऱ्या शाखेचे उद्घाटन संपन्न झाल्याचेही त्यांनी बोलून दाखवले. त्र्यंबकेश्वर येथील रंगनाथ कोंडाजी काळे आणि सौ मुक्ताबाई काळे यांनी बिकट परिस्थितीतून मुलांचे शिक्षण करून एक मुलगा डॉक्टर तर दुसरा मुलगा पुणे येथे बँकेत वरिष्ठ पदावर कार्यरत आहेत. त्यांच्या कष्टाला यश येऊन त्यांची दोन्ही मुले यशस्वी झाले आहेत. दरम्यान डॉक्टर सचिन काळे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. या उद्घाटन प्रसंगी प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक भाऊसाहेब पोरजे, पत्रकार मिलिंद तिवडे, ॲडव्होकेट रणजित डोळस, बापू धामणे, साजिद मेमन, महावीर देशमाने, अंकुश लहांगे, गणेश शिरसाट, मंगेश काळे, गौतम काळे, मच्छिंद्र घुले, पृथ्वीराज शिरसाट, ऋषिकेश आहेर आदी उपस्थित होते. सौ निशा भाऊसाहेब पोरजे व सौ प्राची मिलिंद तिवडे यांनी डॉक्टर प्रियंका काळे यांना शुभेच्छा दिल्या. चंद्रमा पंडित, Kabeer News Network, Trimbakeshwar.